अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे स्वामी भक्तांचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आज हा व्हिडिओ ह्याच्यासाठी की ज्यांना जप करायला घरामध्ये 11 माळ जप सकाळी किंवा संध्याकाळचं होत नाही, ऑफिस वर्किंग जे आहेत, वुमन्स आहेत किंवा मेलमध्ये सुद्धा लोकसुद्धा आहेत की त्यांना जमत नाही आहे, तर त्यांनी काय करायचं? स्वामींचं कसं आहे, बसता उठता तुम्ही कधीही कितीही वेळा जप करू शकता. कुठे चालताना, बोलताना, काम करताना, घरामधील काम करताना, स्वयंपाक बनवताना, ऑफिसमध्ये काम करताना. तर कोणतं आहे, तर मी हे ॲप वापरते आहे, ते जप counter app आहे. जप counter app मी गुगल प्ले स्टोअरमध्ये जाऊन डाउनलोड केलेलं आहे. मी कुठल्याही ॲपचा प्रचार करत नाही आहे किंवा त्याचं प्रमोशन वगैरे काही करत नाही आहे. ॲक्च्युली मला हे फार आवडलं. जप काउंटर आहे. मी ॲक्च्युली गेल्या वर्षी पण मी हे घेतलं होतं ॲप. त्याच्यावरती मला बरेचसे म्हणजे सेवा करता येत होत्या की जसं की आपण देवी आईची सेवा करतो, परत भगवान विष्णूंची सेवा, गणपतीची सेवा, असं मला करता येत होतं. पण ह्यावेळेस मला हे असं भेटलेलं नाही आहे, म्हणजे मला अजून हे समजलेलं नाही आहे. पण मला हे फार आवडलं. मी ह्याच्यावरती स्वामींचा जप चालता उठता बसता किंवा ऑफिसला जाताना मला 10 मिनटाचं फक्त अंतर आहे माझ्या घरापासून ऑफिसपर्यंत जायला, 10 ते 15 मिनटं, तर मी वॉकिंग डिस्टन्सनी जाते. तर मला ह्याचा फायदा असा होतो की मी जाताना मी जप करत जाते, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. 10,000 माझं कंप्लीट झालं की मी परत 50,000चा जप लावला आणि ते मी करत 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 जाते. तुम्ही वरती टच करू शकता. ह्याची एवढी खासियत आहे की तुम्ही रुद्राक्ष माळ घेऊ शकता किंवा दुसरी उडण माळ आहे तीसुद्धा घेऊ शकता. तर इथं वॉलपेपर वगैरे सुद्धा तुम्ही सेट करू शकता. तुम्हाला एखादी नोट्स वगैरे नोट लिहावीशी वाटली किंवा दुसरा जप करायचा आहे तर काउंट टार्गेट तुम्ही टाकू शकता आणि ह्याच्यावरती तुम्ही लॉग इनही करू शकता. अत्यंत सेफ आहे. या ॲपमध्ये तुळशी माळसुद्धा आहे. तर ज्या सेविकांना जमत नाही आहे किंवा नवीन सेवेकरी जे आहेत की श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असा आम्ही जप करू का? हो, तर तुम्ही करू शकता. तुम्हाला वाटलं की तुम्हाला आता डाउनलोड करून करायचं आहे तरी तुम्ही करू शकता. असं कोणतंही बंधन नाही आहे. तुम्ही त्यानंतर तुम्ही केंद्रात जावा आणि मग रुद्राक्ष माळ घ्या आणि त्याचं तुम्ही जप करू शकता किंवा पारायण वगैरे सुद्धा लावू शकता. तर माझ्या सर्व स्वामी सेवेकरींना ही विनंती आहे की ज्यांना ज्यांना जमत नाही त्यांनी हे ॲप नक्की डाउनलोड करा, नक्की फायदा होईल. धन्यवाद.